सिंह राशीच्या मित्रांनो, गुजलेली आयुष्य पुन्हा आठवू नकोस. नशिबात जे लिहिलं आहे त्याची तक्रार करू नकोस. जे होणार आहे ते होणारच आहे, म्हणून उद्याची चिंता करून आजचं हसू वाया घालवू नकोस. हंस मरण्याआधीही गातो आणि मोर नाचताना सुद्धा रडतो. हीच या जीवनाची मजा आहे. दुःखाच्या रात्री झोप येत नाही आणि आनंदाच्या रात्री कोण झोपतंय? पुरुषांपेक्षा स्त्रिया अधिक धैर्यवान असतात. संकटाच्या वेळी त्या झुकत नाहीत, तर भीतीला तोंड देतात. स्त्रिया सहा पट अधिक शूर आणि समजूतदार असतात. त्या गंभीर प्रसंगाला सुद्धा आपल्या समजुतीने सांभाळतात. वय वाढत गेलं की त्यांची समज अधिक गहन होते. त्यांच्यात परिस्थितीप्रमाणे स्वतःला जुळवून घेण्याची कमालीची क्षमता असते. त्या अतिशय भावुक असतात, पण ती त्यांची कमजोरी नसून तीच त्यांची आंतरिक ताकद आहे. या ताकदीमुळे त्या कोणत्याही प्रसंगात आपला अस्तित्व टिकवतात. सिंह राशीच्या मित्रांनो, स्त्रियांना पुरुषांपेक्षा अधिक भूक लागते, कारण त्यांच्या शारीरिक रचनेनुसार त्यांना अधिक ऊर्जेची गरज असते. त्यामुळे त्यांना पोषक आहार घेण्याची गरज अधिक असते. म्हणूनच त्यांना नेहमी भरपूर व सकस आहार घेण्याचा सल्ला दिला जातो. कुंभ राशीच्या लोकांकरिता आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आपल्या आयुष्यातील अडचणींना सामोरे जाण्याची तुमच्यातली क्षमता आज तुमची खास ओळख निर्माण करेल. जीवनसाथीच्या एखाद्या अचानक कृतीमुळे तुमच्या योजना बिघडू शकतात. मात्र आर्थिक दृष्टीने सुधारणा होईल आणि गरजेच्या वस्तू सहज खरेदी करता येतील. परिवारासोबत घालवलेला वेळ तुम्हाला पुन्हा ऊर्जायुक्त करेल. घरात काही जबाबदाऱ्या वाढू शकतात, पण मातापित्यांचा साथ तुम्हाला मिळेल. पितृव्य व्यवसायात काही सहभाग मिळण्याची शक्यता आहे. आज तुमच्या रागावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, कारण तुमचा राग तुमचे तयार काम बिघडवू शकतो. सिंह राशीच्या मित्रांनो, प्रेमसंबंधांसाठी आजचा दिवस तुमच्या बाजूने राहील. तुम्ही आणि तुमचे जोडीदार एकमेकांसोबत वेळ घालवून विसराल की वेळ कधी निघून गेली. एकत्र एक सुंदर संध्याकाळ अनुभवता येईल. आज भाग्य तुमच्या पाठीशी असेल. तुमची जुनी कामं पूर्ण होतील. एखाद्या कामाबाबत मनात थोडी चिंता असू शकते, पण ती लवकरच निघून जाईल. व्यवसायात नव्या योजना तयार करता येतील.
सामाजिक कार्यांमुळे शेजारी तुमचं कौतुक करतील. तुमच्या लग्नाचा प्रस्ताव आज येऊ शकतो. घरात आनंददायक वातावरण राहील. एखाद्या कन्येला एखादं गिफ्ट द्या, घरात सुखसमृद्धी वाढेल. ध्यान आणि योग तुमच्यासाठी शारीरिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून फायदेशीर ठरतील. तुमच्या प्रार्थनांनी मनोकामना पूर्ण होतील. काल केलेल्या मेहनतीचे फळ आज मिळेल. मुल त्यांच्या शाळेच्या कामासाठी तुमच्याकडून मदत मागू शकतात. सिंह राशीच्या मित्रांनो, पार्टनरसोबत थोडी गैरसमजूत होऊ शकते, म्हणून प्रेमात गांभीर्य ठेवणं आवश्यक आहे. ऑफिसमधील सहकर्मचारी आणि वरिष्ठ तुमच्या कामावर खुश राहतील. नोकरीत प्रगतीचे योग आहेत. नव्या प्रकल्पांना सुरुवात करत असाल तर त्यातही यश मिळण्याची शक्यता आहे. घरात आध्यात्मिक वातावरण राहील. एखाद्या धार्मिक स्थळी जाण्याची संधी मिळू शकते. परदेशवारीची योजना बनू शकते. लव्ह मेटसोबत बाहेर जाण्याचा कार्यक्रम ठरू शकतो. व्यापारात दुप्पट वाढ होईल. वडिलांकडून एखादा सरप्राईज मिळू शकतो. भाऊ-बहिणांसोबत बाहेर जेवणाचा कार्यक्रम होऊ शकतो. गणपती बाप्पाला हिरव्या रंगाचं वस्त्र अर्पण करा. नवे मार्ग खुलतील. मानसिक शांती देणाऱ्या गोष्टी करा. खर्चाचा आढावा घ्या, कारण काही योजना अर्धवट राहू शकतात. संध्याकाळी मित्रांबरोबर वेळ घालवणं आनंददायी ठरेल. सिंह राशीच्या मित्रांनो, स्वतःवर नियंत्रण ठेवा, कारण तुमचं वागणं तुमच्या मैत्रीत अंतर निर्माण करू शकतं. सर्जनशील क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी यशाचे दरवाजे उघडतील. ज्या प्रसिद्धीची ते वाट पाहत होते ती मिळेल. गोपनीय माहिती इतरांशी शेअर करू नका. जोडीदारावर राग काढला तर लगेच त्याचा परिणाम दिसेल. आज आळस टाळा आणि वेळेत काम पूर्ण करा. खर्च करताना विचार करा. आप्तस्वजनांशी मतभेद होऊ शकतात, त्यामुळे घरात वातावरण तणावपूर्ण होईल. कोणावरही दबाव टाकू नका. इतरांच्या इच्छांचीही कद्र करा. यात्रेची शक्यता आहे. ऑफिसमधील वरिष्ठ आणि सहकारी तुमच्या कामावर खुश राहतील. जुनी कामं पूर्ण होतील. लाँग ड्राईव्हचा आनंद लुटता येईल. नवीन व्यवसायात गुंतवणूक केल्यास लाभ होईल. जमीन खरेदीचाही विचार केला असेल तर आज शुभ दिवस आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, आज तुम्ही सूर्यदेवतेसमोर अकरा वेळाचा जप करा. आरोग्यासाठी फायदेशीर ठरेल. मद्यपान सोडण्यासाठी आजचा दिवस उत्तम आहे. तुमची क्षमता मद्यामुळे घटते याची जाणीव ठेवा.
पैशांची संधी मिळेल. समस्यांवर एकमेकांचे दृष्टिकोन समजून घेऊनच चर्चा करा. प्यार म्हणजे तुमच्यासाठी जीवनाची सर्व औषधं आहेत. सहकर्मचाऱ्यांमुळे थोडासा तणाव वाटू शकतो. नव्या कामाला सुरुवात नको. आवेश टाळा. पैशाचे व्यवहार आज सुरळीत होतील. खर्चाचं योग्य नियोजन करा. कुटुंबाचा साथ मिळेल. आत्मविश्वास वाढेल. कामं वेळेत होतील. लक्ष्मीमातेची कृपा लाभेल. भावनिक दृष्टिकोनातून दिवस चांगला जाईल. नवीन मैत्री करताना सगळ्याची माहिती घ्या. विश्वास टाकण्याआधी काळजी घ्या. पाणी प्यायला विसरू नका. आरोग्य चांगलं राहील. सिंह राशीच्या मित्रांनो, अविवाहितांसाठी विवाहाचा प्रस्ताव येऊ शकतो. फर्निचर खरेदीसाठी शुभ दिवस आहे. व्यवसायात भागीदारी करताना काळजी घ्या. नवीन योजना फायदेशीर ठरतील. संतांबाबत विश्वास वाढेल. गाईला गूळ खाऊ घाला. आर्थिक स्थिती सुधारेल. सेहत आणि व्यायाम सत्र पुन्हा सुरू करण्यासाठी उत्तम दिवस आहे. इतरांना प्रभावित करण्यासाठी अनावश्यक खर्च करू नका. आयुष्यात आणि कामात दुसऱ्यांसाठी प्रेरणा बना. मानवी मूल्य पाळा. दीर्घकाळ सुरू असलेले वाद मिटवा. कोणत्याही प्रकारच्या भागीदारीपूर्वी अंतर्मनाचं ऐका. प्रतिष्ठेला धक्का पोचवणाऱ्या लोकांपासून दूर राहा. प्रेमात थोडे चढउतार असतील. भावनिकपणे अधिक संवेदनशील राहाल. त्यामुळे नकारात्मक विचार टाळा आणि संतुलन ठेवा. सिंह राशीच्या मित्रांनो, आजचा तुमचा शुभ अंक आहे सात आणि शुभ रंग आहे पारदर्शक व गुलाबी. उपाय, तुमच्या इष्टदेवताची शिसे, लेड, धातूची मूर्ती घरात स्थापित करून पूजन करा. यामुळे व्यवसाय व नोकरीत प्रगती होईल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचे मत नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद आणि राधे राधे.